आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा होणारच. central railway मार्गावरील ambarnath येथून ulhasnagarच्या दिशेने येणाऱ्या तरुणाचा धावत्या लोकलमधून तोल जाऊन पडल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी ambarnath ulhasnagar railway स्थानकादरम्यान घडली आहे. आदित्य पाचारे असे या तरुणाचे नाव आहे.
आदित्य पाचारे हा ulhasnagar कॅम्प चार येथे राहण्यास होता. बुधवारी सकाळी तो काही कामानिमित्त ambarnathला गेला होता. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास तो ambarnath येथून लोकलने घरी परतत होता. त्या लोकलमध्ये आदित्य दरवाजात उभा राहून प्रवास करत होता. ही local बी कॅबिन अंतरावर आली असताना आदित्य याचा तोल गेल्याने तो धावत्या लोकलमधून खाली पडून त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच ambarnath railway पोलिसांनी आदित्यला ulhasnagarच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.
आदित्य सुभाष पाचारे, वय वर्ष सोळा, हा मुलगा ulhasnagar या ठिकाणी राहणारा होता. काल railway accident मध्ये तो मृत्यू पावला आणि त्याच दिवशी म्हणजे वीस तारखेला त्याला या ठिकाणी आणलं गेलं. ऑन ड्युटी डॉक्टरांनी त्यांना जेव्हा चेकअप केलं तेव्हा ते मृत झालेले होते. त्यानंतर railway पोलिसांनी त्यांचा पंचनामा केला आणि वैद्यकीय अधिकारी ऑन ड्युटी आहेत त्यांनी त्याच्यावर शवविच्छेदन केलं आणि शवविच्छेदन केल्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलेला आहे.
railway पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.